भाजपाच्या एका अपमानास्पद काकांनी माझ्या विरुद्ध वीस लाख रुपयांचा खटला न्यायालयात दाखल केला आहे, कारण मी त्यांना अपमानास्पद म्हटले आहे. इतका अपमान करून घेण्याची का हौस आहे तुम्हाला? आता काकांचा सगळा गाढीव इतिहास पुन्हा सार्वजनिक होणार आहे. हे चोवीस जुलैला संध्याकाळी साडेपाच वाजता एक्स वर पोस्ट झालेलं dhruv rathee याचं ट्विट. मुंह में श्रीराम दिल में नथुराम म्हणत सध्या एक व्यक्ती अनेक एक्स हँडलवर गाजते. इतकंच नाही तर त्याच्या विरुद्ध अनेकदा तक्रार झाली आहे. नेहमीच चर्चेचा विषय ठरलेली ही व्यक्ती म्हणजे dhruv rathee. आणि आता चक्क त्याने मानहानी खटल्यात अटक होणार का? चला पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. सर्वांना नमस्कार, मी कौंतेय स्वागत करतो आपणा सर्वांचे प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवर. नुकतीच माध्यमांमध्ये ही बातमी धुमाकूळ घालत आहे, ते म्हणजे एका प्रसिद्ध युट्यूबरला दिल्ली जिल्हा न्यायालयाने नोटीस पाठवली. पण का? तर त्याचं झालंय असं की काही दिवसांपूर्वी ध्रुव राठीचं my final reply to all Godi YouTubers हा व्हिडिओ त्याने टाकला आणि व्हिडिओ टाकल्याच्या काही मिनिटातच त्या व्हिडिओला लाखो व्ह्यूज मिळाले. आता फक्त सामान्य माणसंच त्याचा व्हिडिओ पाहतात असं नाही, तर त्याचे व्हिडिओज राजकीय वर्तुळातील मंडळी आणि मेन म्हणजे सत्ताधाऱ्यांचे विरोधकही बघतात आणि सत्ताधारीही बघतात. तेव्हा या किंवा अशा अनेक व्हिडिओजमधून त्याने भाजपावर टीका केल्याचं दिसून येतंय. अशाच एका व्हिडिओत त्याने भाजपाचे सुरेश नखुआ यांना हिंसक आणि अपमानास्पद ट्रोल केल्याचं दिसून आल्याचं म्हटलं जातं आणि ते झालं व्हायरल. बरं, इतक्यावरच हे काही थांबलं नाही, तर ते विरोधकांकडून एक्स वर शेअरही केलं गेलं. आता याचा परिणाम काय? तर सुरेश नखुआ यांनी ध्रुव राठीवर वीस लाख रुपयांचा मानहानीचा खटला चालवलाय. त्याबाबत सहा ऑगस्टला कोर्टात सुनावणी होणार आहे. तर यावर नखुआ यांचे वकील काय म्हणतात ते बघू. सुरेश नखुआ यांचे वकील राघव अवस्थी आणि मुकेश शर्मा यांनी या आरोपामुळे नखुआ यांच्या प्रतिष्ठेला हानी पोहोचली आहे असं कोर्टात सांगितलं. आता ध्रुव राठीची ही काही पहिलीच वेळ नाही. याआधी ध्रुव राठीच्या परखड मतांमुळे अनेक वेळा वादाच्या भोवऱ्यात तो सापडला. सध्या त्याच्या चॅनलवरून त्याने एल्विश यादव या युट्यूबरला चांगलंच भाजून काढलंय, हे आतापर्यंत तुम्हाला कळलं असेलच. आणि याच व्हिडिओमध्ये त्याने गोदी युट्यूबर्सला चांगलंच सुनावलंय. आता हे गोदी युट्यूबर्स कोण? तर काही राजकीय पक्षांना चिकटून असणारे आणि त्यांना अंधपणे फॉलो करणारे युट्यूबर्स. परंतु याच नाही तर अशा अजूनही काही व्हिडिओजमध्ये त्याने भाजप पक्षावर आणि पर्यायाने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर थेट टीका केली आहे. त्यांना हुकुमशहा म्हटलंय आणि म्हणूनच मोदी भक्त त्याच्यावर भडकले. त्याचं चॅनल आणि सोशल मीडिया अकाउंट बॅन करा अशाही काहींच्या कॉमेंट्स वाचायला मिळतात. आता यावर सत्ताधाऱ्यांच्या फॉलोअर्सचं म्हणणं काय? तर याचा उपयोग विरोधक त्यांच्या फायद्यासाठी करतात. आता यापैकी खरं काय आणि खोटं काय हे ते फॉलोअर्स आणि dhruv rathee यांनाच ठाऊक. आता dhruv rathee याच्यावर काय ऍक्शन घेतली जाते हे सहा ऑगस्टलाच कळणार आहे. तोपर्यंत तुम्हाला काय वाटतं, dhruv rathee याचं अभिव्यक्ती स्वातंत्र्य धोक्यात येणार का? न्यायालय काय निर्णय देणार याबद्दल तुमचं काय मत आहे? कॉमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असल्यास प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.